आता जे काय कल येत आहे त्याच्यामुळे दोनशे वीस पर्यंत महायुती गेलेली आहे, काय म्हणून?
मी सकाळीच सांगितलं होतं की मागच्या अडीच वर्षात आमच्या महायुतीच्या सरकारने विकासाची कामं आणि शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीला त्याचा सहाय्य या पद्धतीने काम केलेलं असल्यामुळे नक्कीच आम्हाला आज महायुतीला यश येणार आहे आणि महायुती सत्तेत येणार आहे.
बरं, तुमच्या मतदारसंघात अ, तुम्ही पिछाडीवर आहे दिसतात सध्या.
हा पहिल्यांदा नाही, दोन हजार चौदामध्ये पण पहिले एकशे दहा बूथ हे असतात ज्या ठिकाणी आम्ही मायनस असतो, त्यानंतर हळूहळू आम्ही पुढे जातो.
बरं, पण ही राज्यातली तुमच्या म्हणजे ही जी आघाडी आहे तुमच्या मतदारसंघातली इम्तियाज जलीलला मिळाली, राज्यातली सगळ्यात मोठी आघाडी आहे आतापर्यंतची.
आणि अजून हो, अशी दरवेळेस होती. पहिल्या वेळेस पण एकशे दहा बूथमध्ये पंचेचाळीस हजार मतं मिळाली होती, आघाडी होती. दुसऱ्या वेळेस पन्नास हजारची आघाडी होती, पण आम्ही नंतर कव्हर करतो.
पण हे कसं घडतं, काय नेमकं गणित काय तुमच्या?
त्या भागातील अल्पसंख्याकांची जी मतं आहेत ती एक गठ्ठा त्यांना मिळतात आणि त्यामुळे आणि तिकडे पॉप्युलेशन त्यांची जास्त असल्यामुळे ते वन साईड त्यांना मतदान मिळतं.
महायुतीचं हे जे यश आहे ते लाडली बहिणीचं आहे का? कारण दोनशेपेक्षा जवळपास.
महायुतीने मी तुम्हाला सांगितलं ना, अडीच वर्षात प्रत्येक घटकाच्या लोकांसाठी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच त्याचं हे यश आहे.
Okay, thank you.